लहानपणीच्या आठवणी आहे तिथं बऱ्याचशा, खेळणं म्हणा काय म्हणा, ते ठेवायचं पहिलं हातातलं. स्वतः घरात एक दुकान निघाली एवढं आहे.
मामा आला, चटका देतो, माचीस घेऊन आला. दे रे, दे चटका दे.
चटका चटका.
दे हाताला. सॉरी.
सती हे बघ, घागरी आहेत नाही बघ डोक्यावर.
वय किती कावडचं पाण्याचं.
कावड ते माग मोरा असत्या.
हा जागो, नारळ फोड.
कावड माग मोरा असत्या, कावड ते एक डोक्यावर नाही ते देतात.
फोडू आहे जरा. ऑन आहे.
आरती का म्हणायची का? नाही.
नाही नाही,
आरती नसते ती.
चला आता नारळ फोडायची इथं.
ए जर जर टाकी प्यायला पाणी तेवढंच आणलंय, तो वताला बाद बाद.
त्याला आणलंय
इथं खाली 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 फोड, खाली फोड, खाली फोड. हा.
टेंबला मरगाबाईच्या नावानं चांग भला.
मला
एक इथला बा पहिला.
दगड तर दे.
यांच्या काळात काय काय होणार कुणाला ठाऊक. मी जिवंत राहायला पाहिजे.
ए तू दगड दे दादाला, दे दे घे दे दादाला, तसं फोडता येत.
बस का बस,
प्रभु हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
सगळंच निघालं. मला तरी
बघा जागोला आमच्या किती लवकर नारळ फुटलेला आहे इथं.
ते बी फोड तिकडला कळस बघून
कुठला तरी पण ते त्याला सांग.
हा हा, आता ह्याला मला कळलं, ह्याला फोडायला आला ना इधर.
हाताला लागला असेल, चिमटला असेल.
मिरे मिरे किती आहे?
पाणी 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 जरा जरा हाय शंभर.
नाही.
निरुपी नाव काय?
किती वेळ वापटलं?
हा ते
हो, निवड ठेवायचं का?
हे बी ठेवा.
पाणीपुरीचं पाणी येणार आहे निरक.
छान आहे ना?
तिखट असंच अजून
मला पण एक पाणीपुरी दे ग. पाणीपुरीचं पाणी.
सगळ्यांनी सगळं प्यायचं तरच पाणीपुरी सगळ्यांना खायला मिळणार.
मस्त आहे.
हे का पाणीपुरीचं पाणी.
मला जरासच
बायगन.
हा काय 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 सावकाश पाहिजे बाबू, सावकाश पे, सावकाश.
ग्लासच जरासा आहे.
पप्पा कुठं टाकू?
पाहिजे ना अजून पाणीपुरीचं पाणी.
पाहिजे का अजून?
नाही.
नाही.
शेट्यावर पाहिजे ना.
त्याला पाहिजे अजून.
ते लसूण आलेलं त्याला जिरा हे नाही चालत.
देऊ का?
नुसतं पाणी देऊ का? नको, ठेवून गेलं, नको. नको.
कसं आहे पाणीपुरीचं पाणी मस्त आहे ना? तर हे आहे आजचा जेवण आमचं.
मला पण एक कांदा.
परिसरात देवाच्या सगळेजण जेवायला, निवद दाखवून झालेला आहे. तर सगळेजण जेवत आहेत आता. जागो बघा कसा बसलाय
हे बी ठेव इथं बसून.
निरेक आमचा. काही जेवण झालाय बघा, त्याला पाणीपुरी देणार नाही आम्ही.
चप्पल घालून इथे येऊ नको जेवाले.
निरेक बाय. तर आमच्या निरेकला आता ही गाडी खेळायची आहे. घरात अशी मोठी गाडी आहे त्याची, तरी पण इथं पण त्याला ती गाडी खेळायची आहे. पाहू शकताय बघा किती लांब गेला तो. तर हे परिसरात खूप छान असं वातावरण आहे. आला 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 निरेक आला आमचा. हे बघा, हे बघा, हे बघा, कसा आहे, कसा आहे. ए निरेक बाय. काय काय या मोठ्या गाडीवर.
लक्ष्मीला बसायचंय हो, तर तिला भीती आहे मी बसल्यावर गाडी फुटली तर.
आता ह्याला ह्या गाडीत बसायचंय बघा निरेकला. ए हळू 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 रे. निरेकने एकदम रेस दिली, ती गेली गाडी पुढं, त्यामुळं मागणे ही पळत गेल्या दोघ जण. अशा कावडी घेऊन येतात डोक्यावर वाजवत गाजवत, पाहू शकता.
लहानपणीच्या आठवणी आहेत तिथं बऱ्याचशा, खेळणं म्हणा काय म्हणा. ते ठेवायचं पहिलं हातातलं. स्वतः घरात एक दुकान निघाली एवढं आहे हे.
काय घ्यायचंय तुला?
ए चल, तुला गाडी घेऊया.
हे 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 ए, ए निरे, ह्याला बघून काय आठवते का रे तुला?
कंट्रोल वाली.
ह्याला बघून काय आठवतं का तुला?
त्याला तेच दाखवलं मी बी बाया इथं होते काल काय येत होत.
हे बघा, येऊ लंगोट घातलेला बाळा.
त्याचे ते लाल लाल लंगोट घातलेले काय
यानं लाल लंगोट घातल्या.
तेच दाखवलं.
हा संसार संसार. तर पहा इथं अजून सगळे भांडी बिंडी कुंडी सगळं चालू आहे घेणं. सासू आणि सुना दोघी एकत्र खरेदी करायलात बघा. दुर्मिळ क्षण बघा. जत्रेत खरेदी करायला आल्यात या दोघी पण. आता पाणीपुरी खायचं सगळ्यांची इच्छा झाल्या, तर इथं खात आहेत, पाहू शकता. हे खाल्लास पाणीपुरी तू? ए तू खाल्लास का प्रतुल्या?